बराच वेळ झाला वाट बघत आहे. आली का?
हो.
सगळं आणलंय ना तू?
हो.
काय करत आता?
जाऊ आपण.
एक काम कर ना माझं, असं बी चाललोय ना आपण, एक घरी फोन लाव ना.
कशाला?
अरे नको इकडे तिकडे बघायला, असं फक्त लग्न जमवतो ना तू, मग घरी फोन करू सांग माझी वाट काय बघू नका, फोन कर घरी तेवढा नानांना.
ठीक. हो.
लाव.
हॅलो.
हा.
हॅलो नाना,
हा बोल ना.
मी बोलते प्रिया.
अरे हा बोल ना.
तुम्ही माझी वाट नका बघत बसू, आता मी चालली निघून.
म्हणजे?
कारण तुम्ही माझं बळजबरी लग्न लावते आणि मला ते लग्न करायचंच नाही. ते म्हणजे मला कुठलंच लग्न करायचं नाही आता.
अ- अगं पण तुझं काय डोकं फिरलं का काय? अ- क- कुठे आहे तू?
मी कुठेही असू पण आता माझी वाट नका बघत बसू तुम्ही.
ठेवला ना?
हो.
काय टेन्शन नको घेऊ आता. जायचं बस
ठीक आहे, निघू चल. चल.
होतं. चल.
चल. चल.
का रे, कशाला आली इकडं? हा?
कशाला आली म्हणजे?
कशाला आली? तुझा काय संबंध आता इकडं? तुला पण दुसरं कोण भेटला नाही काय? हा, दिसताना तर टुकार दिसतो या.
हो, मला काय बोलणार संबंध नाही तुमचा.
मग कुणाला बोलायचं या?
हो, हे सांग समजून तू.
घेऊन गेला ती गेला बहीण आमची घरातली पळून पोरगी, आणि परत वर वरून म्हणतो बोलायचं संबंध नाही माझी.
पळून घेऊन गेला म्हणजे काय?
मग काय तू घेऊन गेलती काय पळून?
ए तू सांग त्यांना काय असेल ते.
बघा काय ही बघा,
काय गे
कुठे गेलतीस तू?
लय पुळ काय आली आणि कुठे गेलती? पळून जाऊन लग्न करून आली ती त्या पोराबरोबर.
लग्न केलं? कुठं लग्न केलं?
मग कशाला गेलती?
कशाला गेली होती? मग मी तुम्हाला सांगितलं होतं मला नाही लग्न करायचं. तुम्ही माझं बळजबरी लग्न लावून देतात.
लग्न
तुम्ही विचार करताय का हा का उद्या लग्न झाल्यानंतर मी नीट राहीन का, सुखाची राहीन का तिथं? माझी नाही इच्छा आता ते दुसरीकडे लग्न करायचं.
कुठे करायचं तुला लग्न? हा, लग्न तर केलं नाही, पळून गेलती, घर सोडून गेली. कुठे करायचं लग्न तुला? कुठे करायचंय?
मी सांगते ना, मला दुसरीकडे लग्न नव्हतं करायचं आणि तुम्ही माझं कोणी ऐकत पण नव्हते.
बघा ना ना काय करायचं ती हिज.
झालं तुझं, हो इकडे चल. हा, काय करायचं तुला आता? ऐ, पण मरायला लागली होती काय लग्नासाठी? हा, आम्ही काय वाटोळ करणार होतो का तुझं?
पण नाना मी काही केलेलंच नाहीये.
तू काय केलं नाही म्हणजे तुला लय अक्कल आली का? ह्याच्याबरोबर लग्न करायचंय तुला? कोण आहे, कुठं आहे, काय करतं माहिती आहे काय? आणि नातेवाईकांना काय सांगायचं आता? ते पोरग आलं तर दारात, नाही नाही ते बोलून गेलं आम्हाला.
पण मी बोलले होते ना मला नाही लग्न करायचं तिथं.
बापापेक्षा जास्त शानी झाली का तू?
अहो मारायची त्याला लागलं.
आलीच कशाला इथं दारात मग? परत आम्हाला दाखवाय आली काय आमच्या नाको टिचून लग्न केलं?
तुमच्या नाकोटीतून लग्न केलं, मी अजून लग्न केलेलंच नाहीये.
मग कशाला झक माराय आली इथं? जा ना तिकडे, काय करायचं ते कर. तुझा ना आमचा संबंध मिटला.
तुम्ही असं कसं काय बोलताय संबंध मिटला?
मग तुला पळून जाताना काय वाटलं नाही का बापाचं काय होईन काय नाही?
मला जर तुमची इज्जत घालायची असती ना मी वापस नसते आले परत. आणि तुम्ही काय बोलताय त्या पाच मिनिटाच्या ओळखीच्या पोरासोबत मी लग्न करू का?
अहो मग तीच रीत आहे आपली, आमची बी पाच मिनिटाची ओळख आहे. काही एका शाळेत नव्हतं तुझी आईन मी.
अहो हा, पण मग तुम्ही लग्न तुमचं नाही झालं म्हणजे आमचं पण तसंच करून देणार का? तुम्ही पण विचार केला पाहिजे नाना.
हा
पण आली आहे ना पोरगी घरी, लावू ना लग्न आपण. कशाला उगाच नावाची बदनामी करताय?
आणि तसं पण तसं मग ते बोलत होते उन्हात तान्हात जावं लागन, हे ते करावं लागन. हा मुलगा चांगला आहे, बँकेत चांगला जॉब करीतो, मला सांभाळेन, मला गॅरंटी. चार वर्ष झाले मी याला ओळखते.
काय आता तुम्ही सगळं करायचं ठरवलंय, आम्हाला काय विचारता आता? ठरवा तुमचंच, फोडा तुम्ही सुपारी, बोलवा त्यांच्या घरचे, बोलवा घरी, रीती भातीनी होऊ द्या जरा. जोड खाल्ल्यात तुमच्यासाठी आम्ही. गेला पोरगा बोलून मला मागाशी.
चुकलं नाना माझं, मी आधीच बोलायला पाहिजे होतं.
जाऊ दे, चल घरात. तेवढं तुमची पाहुणे घ्या भरून.
जाऊन दे, या तुम्ही तुमच्या घरच्यांना घेऊन, बघू काय आहे ते टाकू जमून.
चालतंय.
अरे या नाही बाबा, आता किती झालं तरी आपला आता पाहुणा होणार आहे, त्याला पाणी बिनी द्या. या आत या.
या चल.
जाऊ दे, नाही तर घेऊनच येतो मी डायरेक्ट त्यांना.
अहो या, दारातून नाही जायचं तसं, या.